Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. शहरातील दिव्यांग अंध बांधवांना स्मार्ट छडी व साध्या छडी वाटप करण्याच्या नावाखाली उल्हासनगर महानगरपालिकेतील दिव्यांग कल्याणकारी योजना विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी बोगस कंपनीच्या माध्यमातून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे ठाणे ग्रामीण माजी जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी केला आहे. सन 2022-23च्या आर्थिक वर्षातील ठराव क्रमांक 33 दिनांक 13/12/2022 मधील तरतुदीनुसार उमपातील क्षेत्रातील दिव्यांग बांधवांसाठी स्मार्ट छडी वाटपाचा कार्यादेश दिनांक 24 एप्रिल 2023 रोजी पुरवठादार Swami enterprises, Shivam apartment, central hospital area, Ulhasnagar 3 यांना देण्यात आला व त्यानुसार दिनांक 4/5/2023 रोजी वाटप केल्याचे कागदोपत्री दाखवण्यात आले. माहितीच्या अधिकारात प्राप्त माहितीनुसार एकूण 128 छड्यांचे वाटपापैकी केवळ एकच छडी वाटप केल्याचे दिसून येत आहे. वास्तविकता ऑनलाईन या छड्यांची किमतीबाबत चौकशी केली असता स्मार्ट छडी केवळ 1400 ते 1500 रुपये व GST धरून जास्तीत जास्त 2000 पर्यंत भेटू शकते. पण डॉक्टर सुभाष जाधव यांनी पुरवठादारांशी संगनमत करून या छडीची किंमत प्रतिनग 12,900 एवढी मान्यता प्राप्त करून घेतली, तर साधी छडीची मूळ किंमत 200 रुपये ते 450 रुपये असताना त्याची किंमत 8,200 एवढी मंजूर करण्यात आली आहे. म्हणजे एकूण 70% जास्त रक्कम वाढवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या खरेदी करण्यात आलेल्या छड्या जशाच्या तशा दिव्यांग विभागात पडून आहेत. मग जर का या छड्या वाटप करायच्या नव्हत्या तर खरेदी केल्याच कशाला, असा सवाल गायकवाड यांनी केला आहे. Swami enterprises, Shivam apartment, central hospital area, Ulhasnagar 3 या ठिकाणाबाबत नरेश गायकवाड व अनेकांनी या पत्त्याचा शोध लावायचा प्रयत्न केला, पण ते कुठेच सापडले नाही. त्याशिवाय कंत्राटदाराने सादर केलेले कार्यालय पत्ता आढळून येत नाहीये. म्हणजेच हे कंत्राटदार, कंपनी व पत्ता एकूणच बोगस असून संपूर्ण प्रकरण फक्त थोतांड आहे. केवळ 3 महिन्यातच संपूर्ण प्रक्रिया पूर्ण दाखवून वाटप करत असल्याचे भासवण्यात आले आहे. त्यामुळे दिव्यांग कल्याणकारी योजना विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी संगनमत करून अथवा बोगस प्रकरण उभे करून मोठा भ्रष्टाचार केला असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. त्याशिवाय स्मार्ट छडीवर दिलेले टॉर्च हे हास्यास्पद असून ज्या दिव्यांग अंध बांधवांना डोळ्यांनी काहीच दिसत नाही त्यांच्या छडीला टॉर्च लावून त्यांची चेष्टा करण्याचा प्रकार आहे व या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून डॉक्टर सुभाष जाधव यांच्यावर योग्य ती चौकशी करून फौजदारी गुन्हा दाखल करत निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
उल्हासनगर महानगरपालिका दिव्यांग कल्याणकारी विभागामध्ये सातत्याने भ्रष्टाचार होत असल्याचं कानावर येत होतं. त्यामुळे आम्ही अनेक ठिकाणच्या माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे अशी माहिती समोर आलेली आहे, त्या दिव्यांग विभागातील अंध व्यक्तींसाठी, अंध दिव्यांग लाभार्थ्यांसाठी काही छडी, ज्याला एक स्मार्ट स्टिक म्हणतात, एक साधी स्टिक जे ट्रिपल फोल्डवाली एक असते, त्याच्यात तीन असे तुकडे करून फोल्ड केले जातील, तसेच एक स्मार्ट स्टिक, अशा दोन स्टिक मागच्या वर्षी विकत घेऊन तो वाटप घालण्याचा, वाटप दिव्यांग बांधवांना वाटप करण्याचा घाट घालण्यात आला असं दाखवण्यात आलं. पण तसं कुठेही वाटप झालं तर निदर्शन आले नाही. ती माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली आहे की स्मार्ट स्टिक जिचा बाजारभाव 1200 ते 1400 पर्यंत आहे, ती स्मार्ट स्टिक ह्या लोकांनी दिव्यांग कल्याणकारी विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांच्या संगनमताने ती स्मार्ट स्टिक 12,900 रुपयाला विकत घेतली. त्याच्यानंतर जी साधी स्टिक असते, जे ट्रिपल फोल्ड होते, ती 300 ते 400 रुपयाची स्टिक आहे, तिचा बाजारभाव यांनी 8200 असा मंजूर करून सुभाष जाधव यांनी ती दिव्यांग बांधवांना वाटप केली असं बनाव करून त्या मंजुरी करून आयुक्ताकडून त्या फाईल्स केल्या आणि त्याच्यामध्ये 7-7 लाख रुपयाची मंजुरी घेऊन जवळपास 14 लाख रुपयाचा घोटाळा हा आता सध्या निदर्शनात आलेला आहे. जशी माहिती मला यात मिळाली आहे, याच्यामध्ये ज्याचा बाजारभाव काढल्याच्या नंतर साधी स्टिक 300 ते 400 रुपयाला, स्मार्ट स्टिक 1400 ते 1500 रुपयाला आहे. मग ती 1500ची स्टिक ह्या लोकांनी 12,900 आणि साधी स्टिक 8200 रुपयाला विकत घेऊन ती वाटप केलेली आहे. त्याच्यामुळे हा सरासर भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार त्या विभागाचे उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांच्या संगनमतानेच झालेला आहे असा माझा सरळ त्याच्यामध्ये आरोप असून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी आणि सदर चौकशी करून झालेली सगळी नुकसान भरपाई या जो कोणी पुरवठादार आहे आणि हे जे अधिकारी आहेत यांच्याकडून तो वसूल करावा असं आम्ही आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. दिव्यांगाकडनं चार्जेस घ्यायचेच नाही, कारण दिव्यांग कल्याणकारी विभागामधनं त्यांच्या दिव्यांगाच्या योजनेसाठी किंवा त्यांच्या दैनंदिन वापराच्या वस्तू या महानगरपालिकेने मोफत त्यांना द्यायच्या आहेत. पण यांनी एक पुरवठादार नेमून त्याच्याकडून हा भ्रष्टाचार केलेला आहे, जे आता आमच्या चौकशीत समोर आलेला आहे. जे आमच्याकडे जी माहिती आलेली त्या माहितीतून ते समोर आलेलं आहे की यांनी अशा पद्धतीने तो भ्रष्टाचार केलेला आहे. आणि अशा अनेक फाईल्स, अशा अनेक घटना आणखी भविष्यात आणि त्यांनी काही ऑटोमॅटिक व्हीलचेअर सुद्धा वाटप केले असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि शहरात कुठेही असा कोणी लाभार्थी नाही सांगू शकत की त्यांना ती ऑटोमॅटिक व्हीलचेअर मिळाली, ज्याची माहिती मी दिलेली आहे, पण जवळपास 2 महिने होऊन गेले, ती माहिती मला अजून उपलब्ध करून मिळत नाहीये. त्याचाही पाठपुरावा आम्ही करत आहोत. त्याची मी माहिती जर मिळवली, त्यांनी माहितीत असं लिहून दिलं की एक 2 ते 3 लोकांना साधी स्टिक नाही, जवळपास सर्वच काय पण सगळं साध्या स्टिक ह्या लाभार्थ्यांना वाटल्यात आणि स्मार्ट स्टिक काही 2-3 लोकांना दिले आणि बाकीची पडून आहे.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.